मित्रांनो, हे चॅनल बनवण्याचा माझा उद्देश काय होता? मला कुठेतरी असं वाटायचं की at the age of 65 मी माझं जे 40 वर्षाचा अनुभव आहे तो तुमच्यासमोर ठेवला पाहिजे, जेणेकरून माझे व्हिडिओ बघून तुम्हाला कोणतीही लैंगिक समस्या असो किंवा प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्ही फक्त माझे व्हिडिओ बघूनच तुम्ही तुमचं काम जीवन चांगलं निर्मित करू शकता. नमस्कार मित्रांनो, Dr.Umesh Mundada Official हे माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे. या यूट्यूबच्या चॅनलची सुरुवात मी कोरोनाच्या काळामध्ये केली होती बघा. तेव्हा माझे काही 2-4 व्हिडिओ माझ्याकडून असे टाकले गेले की ते काहीतरी त्यांचे जे यूट्यूबचे रूल्स असतात ते काही माझ्या अननोईंगली व्हायलेट झाले आणि त्याच्यामुळं ते व्हिडिओ जे पहिलं माझं चॅनल होतं ते माझं बॅन झालं. नंतर मी दुसरं हे चॅनल बनवलं. मित्रांनो, हे चॅनल बनवण्याचा माझा उद्देश काय होता? मला कुठेतरी असं वाटायचं की at the age of 65 मी माझं जे 40 वर्षाचा अनुभव आहे तो तुमच्यासमोर ठेवला पाहिजे, जेणेकरून माझे व्हिडिओ बघून तुम्हाला कोणतीही लैंगिक समस्या असो वा नसो किंवा प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्ही फक्त माझे व्हिडिओ बघूनच तुम्ही तुमचं काम जीवन चांगलं निर्मित करू शकता. हेच माझा व्हिडिओ बनवण्याचा पाठीमागचा उद्देश होता. म्हणून या व्हिडिओमधून आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तो मित्रांनो, एक दिवस अशीच मला कल्पना सुचली की जे मी आता माझ्या क्लिनिकमधून काउन्सिलिंग करतो, जे मी माझ्या पेशंटला सांगतो तेच त्याचं व्हिडिओमध्ये रूपांतर करून तुमच्यासमोर ठेवण्याची माझी इच्छा एक वेळ झाली आणि तेव्हापासून मी नेहमी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, कसं असतं, लैंगिक समस्या ज्या उद्भवल्या तर त्यासाठी तुम्हाला कोणाचा तरी सहारा किंवा चांगली इन्फॉर्मेशन हे असणं महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला समजा गाडी चालवताना त्या गाडीबद्दल तुम्हाला काही माहितीच नसेल तर नक्की अर्ध्या रस्त्यामध्ये तुमची फजिती होऊ शकते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला प्रॉपर सेक्स एज्युकेशन नसेल किंवा सेक्च्युअल आर्ट जगण्याची तुमच्याकडे कला नसेल तर ती कला डेव्हलप करण्यासाठी, ती कला तुमच्यामध्ये निर्मिती करण्यासाठी आज मी कमीत कमी 2000 व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेले आहेत. आणि मला तर असं तरी वाटतं की फक्त माझे व्हिडिओ बघून जर तुमच्या लैंगिक समस्या या घरच्या घरी तुम्ही चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकता. याच्यामध्ये प्रामुख्याने मी जे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे, कोणतं पथ्य पाळायला पाहिजे, कोणते व्यायाम करायला पाहिजे, सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी कोणते व्यायाम करायला पाहिजे, कोणत्या अत्याधुनिक पद्धती माझ्या क्लिनिकमध्ये म्हणा किंवा आपल्या पूर्ण जगामध्ये उपलब्ध आहेत त्याच्याविषयी, कोणत्या पद्धती चांगल्या तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये बेनिफिट करू शकतात, या सर्व विषयी ही सर्व माहिती मी आकलन करून जमा करून सायंटिफिकरित्या तुमच्यासमोर या व्हिडिओद्वारा मी ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे आणि ठेवत पण राहील. मित्रांनो, त्याला पण तुम्ही चांगली साथ दिली. आज माझे 3 लाखाच्या वर सबस्क्रायबर झालेले आहेत, त्याचा मला आनंद आहे आणि मी तुमचा ऋणी पण राहील. मित्रांनो, तुमच्यासारख्या असंख्य लोकांना आजच्या स्थितीमध्ये सेक्स एज्युकेशन चांगलं देण्यासाठी तुमची पण साथ मला हवी आहे. तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना माहिती द्या. कारण की जेव्हा मी प्रॅक्टिस सुरू केली 1983ला, तर सुरुवातीच्या काळामध्ये फक्त लॉजवर येणारे फक्त बंधू डॉक्टर तुमचे लैंगिक समस्या सॉल्व्ह करायची. आणि तेव्हापासून त्यांनी एक तुमच्या मनामध्ये एक शब्द करून ठेवलेला आहे, तो म्हणजे Gupt Rog. मित्रांनो, लैंगिक समस्या गुप्त नसतात, हे काही गुप्त रोग नाही आहे. त्या लोकांनी तुम्हाला तुमच्या मनामध्ये एक फक्त भीती टाकण्यासाठी एक निर्माण केलेला एक वर्ड आहे, एक शब्द आहे. तर या समस्यांना तुम्ही गुप्त न समजता, न लाजता शरमता जर तुमच्या शरीरातील कोणत्याही क्वालिफाईड डॉक्टरांकडे जाऊन प्रॉपर ट्रीटमेंट, प्रॉपर निदान, प्रॉपर काउन्सिलिंग करून जर तुम्ही तुमचे उपचार करून घेत असाल तर नक्कीच तुमच्या समस्या खूपच कमी वेळात आणि कमी पैशात हे चांगला होऊ शकतात. उगीच आपल्या म्हणजे दिल्लीवाल्या डॉक्टरकडे जायचं, इकडं जायचं, तिकडं जायचं आणि इम्प्लांट सर्जरीपर्यंत जायचं, हे मला बिलकुल न पटणारं शास्त्र आहे. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, लैंगिक समस्या नाजूक नसतात. लैंगिक समस्या जर तुम्हाला उद्भवल्या, फक्त सर्दी खोकला इतकं महत्त्व द्यायचं. केव्हा केव्हा आलेल्या 3-4 दिवसामध्ये पण त्या आपोआप पण सॉल्व्ह होऊ शकतात. पण थोडंसं जर नॉलेज असेल की आपली गाडी कुठे बिघडली, का बिघडली, इतकं जर तुम्हाला समजलं तर घरच्या घरी पण लैंगिक समस्या आपण सॉल्व्ह करू शकतो. पण मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये माझ्याकडे येणारे जे पेशंट असतात ते आपल्या मित्राच्या आणि केमिस्टच्या सल्ल्यानुसार भरमसाठ लोक फक्त viagra घेऊन आपलं लैंगिक आयुष्य जगतायत, आपल्या पार्टनरला खुश करतायत किंवा आपल्या मैत्रिणीला खुश करतायत. आणि खरोखर मित्रांनो खूप चुकीचं आहे, कारण की आपल्या इथं जितके FDAचे रूल्स स्ट्रिक्ट पाहिजे होते तितके स्ट्रिक्ट नाही आहेत. कारण की आज जर तुम्ही फॉरेनला, अमेरिकेला जर बघितलं तर व्हायग्रासारखं औषध ॲज अ डॉक्टर मी जर गेलो तर मला पण मिळणार नाही. जोपर्यंत मी युरोलॉजिस्टचं किंवा अँड्रॉलॉजिस्टचं किंवा सायकॅट्रिक डॉक्टरांचं किंवा Sexologistचं जोपर्यंत मी प्रिस्क्रिप्शन घेऊन जाणार नाही तोपर्यंत ते औषध मिळणारच नाही. पण ही औषधी का बरं मिळत नाहीत? कारण की जितके चांगले आहेत तितके त्यांचे साईड इफेक्ट पण आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पण काही लैंगिक समस्या असतील नक्कीच माझे व्हिडिओ बघा. फक्त व्हिडिओ बघून तुमच्या लैंगिक समस्या घरच्या घरी तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.